girnar परिक्रमा ही गुजरातच्या जुनागड येथील girnar पर्वताभोवतीची एक पवित्र तीर्थयात्रा आहे, जी दरवर्षी कार्तिक शुक्ल एकादशी ते कार्तिक पौर्णिमेदरम्यान पाच दिवस चालते. ही एक अनोखी वार्षिक धार्मिक यात्रा आहे. गिरनार परिक्रमा ही यावर्षी एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत होणार आहे. कार्तिक पौर्णिमा हा आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत शुभ काळ असून तो या परिक्रमेचे पावित्र्य वाढवतो. कठीण डोंगराळ प्रदेश आणि जंगलातून छत्तीस किलोमीटरच्या या धार्मिक पदयात्रेत लाखो यात्रेकरू दरवर्षी सहभागी होतात. गिरनार परिक्रमा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी सुरू होऊन पाच दिवसांनी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संपते, कारण या पाच दिवसासाठीच वन विभागाकडून परवानगी मिळते. गिरनार परिक्रमा हा हिंदू भक्तीने परिपूर्ण असलेला एक कालातीत विधी आहे. हा मनमोहक गिरनार पर्वतारांगेभोवतीचा प्रवास आहे. हा मार्ग प्राचीन मंदिरे, शांत जंगले आणि उंच डोंगरातून जातो. येथे प्रत्येक पाऊल एक प्रार्थना आहे, प्रत्येक श्वास एक अर्पण आहे. हे पवित्र कृत्य करणाऱ्यांना आशीर्वाद आणि आध्यात्मिक पुण्य मिळते. ही परिक्रमा गिरनार पर्वताला भगवान दत्तात्रेय आणि इतर पूजनीय देवतांशी जोडते, ज्यामुळे त्याचे आध्यात्मिक महत्त्व वाढते. वाटेत केला जाणाऱ्या पारंपरिक रीतिरिवाज आणि विधी अनुभव समृद्ध करतात, यात्रेकरूंना त्यांच्या श्रद्धेच्या हृदयाशी जोडतात. गिरनार परिक्रमा ही केवळ एक शारीरिक यात्रा नाही, तर ती अंतरात्म्याची तीर्थयात्रा आहे. या तेहतीस कोटी देवता आणि भगवान दत्तात्रय यांचे आशीर्वाद मिळतात. ही परिक्रमा अत्यंत पुण्यदायी मानली जाते आणि अनेक भाविक यात सहभागी होतात. भरपूर पडलेल्या पावसामुळे रस्ते खराब झाल्याने ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि अपंग लोकांनी योग्य तो निर्णय घेऊन परिक्रमेस निघावे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.